शहादा तालुक्यातील म्हसावद ग्रामीण रूग्णालयात कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनच्या माध्यमातून दोनशे एक जणांची कर्करोग तपासणी, नागरिकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. असंसर्गजन्य व्याधीमध्ये कर्करोगाचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन नंदुरबार जिल्ह्यात कार्यक्षेत्रामध्ये एक ते तीस मे या कालावधीमध्ये कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनमार्फत ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांची मुख कर्करोग, स्तन कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करण्यात येणार आहे. शहादा तालुक्यातील म्हसावद ग्रामीण रुग्णालयामध्ये काल या कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागात राहणारे नागरिक जे त्यांच्या उच्च तपासणीसाठी रुग्णालयांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, अशा लोकांना या सुसज्ज व्हॅनद्वारे सेवा देण्यात यावी, हा या कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनचा मुख्य उद्देश आहे. ही व्हॅन म्हसावद ग्रामीण रुग्णालयामध्ये आली. या व्हॅनमार्फत तपासणी करण्यात आलेल्या एकशे दहा जणांनी मुख कर्करोग तपासणी, एकशे नऊ जणांनी स्तन कर्करोग तपासणी, एकशे नऊ जणांनी गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करून घेतली आहे. एकूण दोनशे एक नागरिकांनी या तपासणीचा लाभ घेतला. तसेच सात पुरुष आणि दोन महिलेची मुख कर्करोगाच्या निदानाकरिता बायोप्सी करण्यासाठी तसेच गर्भमुखाचे सात महिलांना तसेच इतर कर्करोग आठ संशयित रुग्णांना नंदुरबार जिल्ह्यातील टेक तसेच इतर कर्करोग आठ संशयित रुग्णांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं असून त्यांना देण्यात येणाऱ्या उपचारांचा पाठपुरावा संबंधित ग्रामीण रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत करण्यात येणार असल्याचं आरोग्य विभागानं सांगितलंय. रुपेश.